रोहित शर्माच्या नावावरती विश्वविक्रम. रोहित शर्माने मोडला सचिन तेंडुलकरचा मोठा विक्रम आणि रचला जागतिक इतिहास. तर टीम इंडियाचा माजी कर्णधार रोहित शर्मा सध्या जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. नुकत्याच ऑस्ट्रेलियाविरुद्ध झालेल्या 3 सामन्याच्या वनडे मालिकेत त्यांनी आपल्या फलंदाजीने धुमाकूळ घातला आहे. मालिकेच्या तिसऱ्या आणि अखेरच्या सामन्यात रोहितने अफलातून शतक झळकावत एकूण 202 धावा केल्या आणि प्लेअर ऑफ the series पुरस्कारही पटकावला आहे. आता हिटमॅनने क्रिकेटचा देव म्हणून ओळखल्या जाणारा सचिन तेंडुलकरचा मोठा विक्रम मोडत नवा इतिहास रचला आहे. रोहित शर्मा आता ICC one day रँकिंगमध्ये जगातील नंबर 1 फलंदाज बनला आहे. भारताने जरी ऑस्ट्रेलियाविरुद्ध 1-2ने मालिका पराभव पत्करावा लागला तरी रोहितच्या धडाकेबाज फलंदाजीने चाहत्यांची मने जिंकली. पहिल्या सामन्यात तो फक्त 8 धावावर बाद झाला होता, पण दुसऱ्या सामन्यात त्याने 73 धावा करून जोरदार कमबॅक केले. त्यानंतर तिसऱ्या सामन्यात रोहितने 121 धावांचे शतक ठोकून विक्रमांची मालिकाच रचली. या अप्रतिम कामगिरीमुळे ICCने जाहीर केलेल्या ताज्या वनडे रँकिंगमध्ये रोहितने थेट नंबर 1 स्थान पटकावले आहे. त्याने शुभमन गिलला मागे टाकत पहिले स्थान मिळवले आहे. यापूर्वी रोहित तिसऱ्या स्थानी होता, पण सलग 2 जबरदस्त खेळीनंतर त्याने 2 पायऱ्या चढत 745 गुणांसह पहिले स्थान पटकावलं आहे. रोहित हा असा पराक्रम करणारा पाचवा भारतीय फलंदाज ठरला आहे. याआधी सचिन तेंडुलकर, MS Dhoni, Virat Kohli आणि शुभमन गिल यांनीच हा मुक्काम गाठला होता. ICC one day रँकिंगमध्ये नंबर 1 बनताच रोहित शर्माने आणखी एक इतिहास रचला आहे. तो आता ICC रँकिंगमध्ये पहिले स्थान मिळवणारा सर्वात ज्येष्ठ खेळाडू ठरला आहे. याआधी हा विक्रम सचिन तेंडुलकरच्या नावावरती होता. सचिन तेंडुलकर हे 2011 साली 38 वर्षे आणि 73 दिवसांच्या वयात टेस्ट रँकिंगमध्ये नंबर 1 स्थान पटकावलं होतं. तर रोहितने हा विक्रम 38 वर्ष आणि 182 दिवसाच्या वयात वनडे रँकिंगमध्ये मिळवत तेंडुलकरला आता मागे टाकलेला आहे.